ठीक आहे, हां, लावलं का? चला. हां, आज बाळासाहेबांनी त्यांच्या जागा जाहीर केल्या का आणि एकंदरीत अं, काँग्रेसच्या आघाडीमध्ये नाही येत याचा भाजपला फायदा होईल?
असं महाविकास महाविकास आघाडीने बाळासाहेबांचा योग्य तो मान सन्मान न केल्यामुळे ते तिथून बाहेर पडले आहेत असं माझं मत आहे. आणि बाळासाहेबांना ज्या पद्धतीने त्यांना वागणूक मिळाली, महाविकास आघाडीने दिली, ती काही उचित नव्हती.
त्याचा भाजपला किती फायदा होणार?
नाही, मी काही भाजपाला फायदा होईल असं न होईल असं मी काही गणित तसं मांडणं कठीण आहे. शेवटी निवडणुका आहेत, निवडणुकीमध्ये शेवटी काय गणितं होतात प्रत्येक मतदारसंघात ते परिस्थितीवर अवलंबून राहणार आहे.
Thank you.